तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची खुशखबरची अपडेट समोर आलेली आहे. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आता लाडक्या बहिणींचं मन या ठिकाणी जिंकलेलं आहे आणि ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे हप्ता पाठवून व दिवाळी व भाऊबीज निमित्तानं ओवाळणीचं गिफ्ट व पैसे देऊन. तर बघा, सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर जी काही महत्त्वाची अपडेट आलेली आहे तर ती 18 तारखेची आहे. 18 ऑक्टोबरची खुशखबर आहे सर्व माता बहिणींसाठी, ज्या बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे अशा सर्व. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी 18 तारखेला जवळपास 18 ऑक्टोबरला ठीक 12 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता 3000 रुपये आणि दिवाळी व भाऊबीज निमित्तानं तुम्हाला गिफ्ट ओवाळणी या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करणार आहे. या संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, या जवळपास 6 जिल्ह्यांसंदर्भात संपूर्ण माहिती समोर आलेली की या 6 जिल्ह्यांमध्येच या ठिकाणी 18 तारखेला लाडक्या बहीण योजनेचं 2 हप्त्याचे 3000 रुपये पैसे आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी व भाऊबीज ओवाळणी निमित्ताने गिफ्ट त्याचे जे काही पैसे असणार आहे ते फक्त या 6 जिल्ह्यांमधील माता बहिणींच्या खात्यात जमा होतील. आता तुमचा जिल्हा कोणता आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही राहता किंवा नाही तर ते तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांची तर यादी समोर आलेली आहे, तुम्हाला पैसे येतील किंवा नाही त्या संदर्भात संपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. आणि आता eKYC करण्याची गरज राहणार नाही आहे. eKYC problem solve केलेला आहे. eKYC करू नका तरी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा माता आणि बहिणींनो, जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडनं आलेली आहे. तर लाडक्या बहिणींचं आता साहेबांनी मन जिंकलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या जे काही खातं आहे तर त्याच्यामध्ये हप्ता तर पाठवणारच आहे 3000 रुपये, परंतु त्यांना दिवाळी व भाऊबीज निमित्ताने ओवाळणीचं गिफ्ट देखील दिलं जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आता बघा, 3000 जे काही हप्त्याचे पैसे आहेत 2 महिन्यांचे ते तुमच्या बँक खात्यामध्ये एकत्र दिले जाणार आहे. या संदर्भात अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, eKYC संदर्भात एक अपडेट अशी आलेली की eKYC जी काही आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला 2 महिन्याची मुदत आहे, तुम्ही ते कधी पण करू शकतात. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका की सर माझी eKYC झाली नाही आणि मग मला पैसे भेटतील का आणि हप्ता भेटेल का, या संदर्भात कुठलीही काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका.
तुम्हाला eKYC तुम्ही कधी पण करू शकता. तर रात्री 12 नंतर सर्व्हर फ्री असतो, रात्री 12 ते 3च्या दरम्यान करून टाका. आणि याच्यामध्ये एकदम सोपी प्रोसेस आहे. मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पूर्णपणे पॅनल देऊन देणार आहे. या ठिकाणी डिस्क्रिप्शनमधून टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि तिथं पूर्ण ते पाहून तशा पद्धतीने KYC करून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर कुठलीही अडचण लाडकी बहीण योजनेसंदर्भात, पैशांसंदर्भात, हप्त्यांसंदर्भात येत असेल आणि आलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. इथं तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील. 9529207596 वरती तुम्ही कॉल करून संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह केला जाणार आहे. इथं तुम्ही व्हिजिट करून कॉल करून संपूर्ण माहिती मिळवू शकतात आणि प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी डायरेक्टली जिल्ह्यांची घोषणा केलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता डबल हप्ता मिळणार आहे व दिवाळी व भाऊबीज निमित्ताने ओवाळणीचं गिफ्ट. तर ते जिल्हे मी आता तुम्हाला सांगतो, ते जिल्ह्यामध्ये तुम्ही आहेत किंवा नाही ते तुम्हाला कळेल. आता बघा, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर बीड, धाराशिव, त्याच्यानंतर जे काही परभणी असे जिल्हे आहेत, तर हे जे काही जिल्हे आहेत, त्याच्यानंतर पुणे, तर हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये अगोदर या ठिकाणी 18 ऑक्टोबर महत्त्वाचं म्हणजे जवळपास 3000 रुपये पाठवले जाणार आहे आणि ठीक 12 वाजता. तर बघा, हे पैसे या जिल्ह्यांमध्ये तात्काळ पाठवले जाणार आहे. या जिल्ह्यांची सुद्धा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, बीड, परभणी, धाराशिव, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पुणे, त्याच्यानंतर जालना या जिल्ह्यांमध्ये तात्काळ लाडक्या बहीण योजनेचे एकत्रित या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे 3000 रुपये 12 वाजता. ठीक या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 18 ऑक्टोबर शनिवार रोजी. आता महत्त्वाचं म्हणजे हीच खुशखबर आलेली आहे. आणि बघा, बँकांची सुद्धा नावं जाहीर झालेले आहेत. 5 बँकांची नावं जाहीर करण्यात आलेले आहेत. भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI, त्याच्यानंतर bank of Baroda, HDFC bank, त्याच्यानंतर महाराष्ट्र बँक अशा बँकांची नावं जाहीर करण्यात आलेली आहे. या बँकांमध्ये 6-7 जिल्ह्यांमध्ये या बहिणींच्या बँक खात्यात पैसे तात्काळ म्हणजे उद्या या ठिकाणी जवळपास 18 ऑक्टोबर रोजी ठीक 12 वाजता जमा होणार आहे. तर ही तुमच्या सर्व बहिणींसाठी खुशखबर आहे. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी व भाऊबीज निमित्ताने जे काही तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे, तर बघा, लाडक्या बहिणींचा आता साहेबांनी मन जिंकलेलं आहे आणि म्हणून त्यांना दिवाळी व भाऊबीज निमित्ताने ओवाळणीचं जे काही गिफ्ट आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी जो काही हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो तुम्हाला एकत्रित मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची eKYC केल्यानंतर जवळपास काही दिवसांनी 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो 2100 रुपयामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होईल. म्हणजे 1500ऐवजी तुम्हाला 2100 रुपये मिळतील eKYCची पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर. तर हेच तुमच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी दिवाळी व भाऊबीज निमित्ताने मोठं गिफ्ट असणार आहे, अशी या ठिकाणी अपडेट समोर येत आहे, अशी संभाव्यता आहे. तर अशी अपडेट समोर आलेली आहे. दिवाळी व भाऊबीज निमित्ताने तुमच्यासाठी ओवाळणीचं गिफ्ट असं आहे की लाडक्या बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये सध्या मिळत आहे, तो 1500वरून 2100वरती जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 18 ऑक्टोंबर रोजी, लक्षात घ्या, 18 ऑक्टोंबर रोजी शनिवार या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये लाडक्या बहीण योजनेचे 2 महिन्याचे एकत्रित जमा केले जाणार आहे. जिल्ह्यांचं नाव मी सांगितलेलं आहे. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. तुमचं बँक खातं कुठल्या खात्यात आहे, तुम्हाला पैसे आले किंवा नाही ते कमेंटमध्ये सांगा. नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही संपर्क करू शकतात. याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा प्लीज. गोरगरीब माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. I hope video आवडलेला असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.